आगामी नगर परिषद निवडणुकीत श्रीरामपूर शहरातील प्रभाग क्रमांक एक मधून काँग्रेसच्या सोनिया बिट्टू कक्कड आणि दीपक वमणे यांच्या प्रचाराची आज औपचारिक सुरुवात झाली. प्रभागाच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पनेने प्रेरित होत दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराचा गोंदवणी गावातील जागृत देवस्थान महादेव मंदिर या ठिकाणी नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना सोनिया बिट्टू कक्कड म्हणाल्या की भागातील महिलांच्या सक्षमीकरणासोबतच लहान मोठ्या सर्व नागरिकांसाठी समान सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहणार आहे. तर दीपक वमने यांच्यासोबत राहून प्रभागाचा व्यापक विकास, मूलभूत सुविधा व नागरिकांच्या अडचणी सोडवण्यास प्राधान्य देण्याची भूमिका स्पष्ट केली. काँग्रेस पक्षाचा प्रचार आजपासून सुरू झाल्याने प्रभागात निवडणुकीचं वातावरणही रंगतदार होऊ लागले आहे.
सांगू. नमस्कार श्रीरामपूरकरांनो, प्रभाग क्रमांक एक मधून मी सोनिया चरणजीत सिंग कक्कड <clears throat> उर्फ बिट्टू कक्कड यांची धर्मपत्नी आज आपल्या समोर प्रभाग एक मधून नगरसेवक उमेदवारीसाठी उभी राहत आहे. आज सो मंगळ आज बुधवार दिनांक आपण महादेव मंदिरात व तसेच गणेशाचे आशीर्वाद घेऊन नारळ फोडण्याचा कार्यक्रम आत्ताच येथे संपन्न करून प्रचाराला सुरुवात करत आहोत. मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज प्रचाराला सुरुवात करून आपल्या भागामध्ये तसेच महिलांसाठी व आपल्या भागातील सर्व लहान मुला मुली वडीलधाऱ्यांसाठी विकास आणि संपन्नतेसाठी जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढे प्रयत्न करणार आहे. तरी तुम तुमच्या सर्वांचा मला आशीर्वाद लाभो एवढीच माझी नम्र विनंती. काँग्रेस पक्षाला विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.